आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जोहान्सबर्ग इथे होणाऱ्या जी-20 शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 3 दिवस दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावर रवाना झाले. मोदी यांचा हा चौथा दक्षिण आफ्रिकेचा दौरा आहे. ग्लोबल साऊथमध्ये आयोजित करण्यात येणारी ही सलग चौथी जी-20 शिखर परिषद आहे. जी-20 परिषदेच्या बरोबरच पंतप्रधान भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. आज जागतिक दूरचित्रवाणी दिवस आहे. दूरचित्रवाणी हे माहिती, शिक्षण देण्याचं तसंच जनमत प्रभावी करण्याचं, संवाद साधण्याचं माध्यम म्हणून ओळखलं जातं. भारतातील दूरचित्रवाणीचं जाळं देशभरातील 23 कोटी घरांपर्यंत विस्तारलेलं असून त्यामुळे जवळपास 90 कोटी प्रेक्षक जोडले गेलेत. प्रसार भारतीतर्फे आज दूरचित्रवाणी दिवस साजरा केला जातोय. ऑल इंडिया रेडिओचा भाग म्हणून भारतात दूरचित्रवाणी प्रसारण सर्वप्रथम 15 सप्टेंबर 1959 रोजी प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर 1965मध्ये दूरदर्शन सेवेची स्थापना झाली. महामेट्रो आणि नागपूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आज नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट जामठा इथून खापरी मेट्रो स्टेशनपर्यंत धावणारी फीडर बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या नव्या सेवेचा लाभ रुग्ण, त्यांचे नातेवाईक तसंच नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटमधील डॉक्टर्स, परिचारिका, कर्मचारी आणि स्टाफला होणार आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त वाढणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेता नागपूर आणि मुंबई दरम्यान मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातर्फे दिनांक 4, 5, 6, 7 आणि 8 डिसेंबर रोजी नागपूर रेल्वे स्थानकातून विशेष अनारक्षित गाड्या चालवण्यात येणार आहेत. थायलंडमध्ये झालेल्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत मिस मेक्सिको फातिमा बॉश हिने विजेतेपदाचा मुकुट पटकावला. मानसिक दिव्यांग असलेल्या फातिमा हिनं यावर मात करीत स्थलांतरितांसाठी तसंच असुरक्षित समुदायांसाठी स्वयंसेवक म्हणून काम केलंय. या स्पर्धेत मिस व्हेनेझुएलानं दुसरा तर मिस फिलिपिन्सनं तिसरा क्रमांक मिळवला. भारताची स्पर्धक मात्र पहिल्या 12 जणींच्या यादीत पोहोचू शकली नाही. वर्ष 2021मध्ये भारताला या स्पर्धेतील विजेतेपद मिळालं होतं. येत्या 2 दिवसात अंदमान आणि निकोबार बेटांवर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच येत्या 3 दिवसात केरळ, माहे आणि तमिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेशच्या काही भागात थंडीची लाट येऊ शकते. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.